नमस्कार, आपल्या सगळ्यांचे महाराष्ट्र सोशल न्यूज चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
धुळे शहरात घरगुती गॅसचा अवैधरित्या साठा करून वाहनांमध्ये भरणा करणाऱ्या दोन मिनी गॅस पंपावर स्थानिक गुन्हे शाखेने मोठी कारवाई केली आहे. या धडक कारवाईत पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणांवरून दोघांना ताब्यात घेतले असून गॅस सिलेंडरचा साठा आणि इलेक्ट्रिक मोटर असा मुद्देमाल जप्त केला आहे. धुळे स्थानिक गुन्हे शाखेच्या विशेष पथकाला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार शहरात एकाच वेळी दोन ठिकाणी हे छापे टाकण्यात आले. पहिली कारवाई देवपूरमधील बोरसे कॉलनी परिसरात करण्यात आली, जिथे अवैध मिनी गॅस पंपावर एका आरोपीसह 8 गॅस बाटल्या आणि रिफिलिंगसाठी वापरली जाणारी इलेक्ट्रिक मोटर जप्त करण्यात आली. तसेच दुसरी कारवाई चाळीसगाव रोडवरील 100 फुटी रोड परिसरात झाली. या ठिकाणावरून देखील 8 घरगुती गॅस सिलेंडर आणि एका आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. या दोन्ही कारवायांमुळे घरगुती गॅसचा व्यावसायिक आणि धोकादायक वापर उघड झाला असून पोलीस आता पुढील तपास करीत आहेत.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.